नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा किचन रुटीन चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत भुईमुंगाच्या शेंगदाण्याचे उपवासाला चालणारे वडे. त्यासाठी मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, कच्चे शेंगदाणे आहेत. स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवले आणि सकाळी तुम्ही बघू शकताय शेंगदाणे आपले चांगले भिजलेले आहेत आणि पांढरं पाणीसुद्धा निघलेलं आहे. अजून एका पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात आणि सर्व शेंगदाण्याच्या आपण साली काढून घेऊयात. भिजलेल्या शेंगदाण्याच्या साली पटकन निघतात, तर मी सर्व शेंगदाण्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत अशा प्रकारे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच सहा हिरव्या मिरच्या बारीक करून घेतल्या आणि त्याच भांड्यामध्ये शेंगदाणेसुद्धा बारीक करून घ्यायचे, पण पाणी बिलकुल टाकायचं नाही. मिक्सर बंद करत चालू करत बंद करत चालू करत आपणाला हे मिश्रण एकसारखं बारीक करून घ्यायचं आहे. जास्त मोठंही नाही आणि जास्त बारीकही नाही. हे बघा अशा पद्धतीत. तर आता ह्याच्यामध्ये हिरवी मिरची बारीक केलेली टाकूयात. तुमच्याकडे जर उपवासाला कोथिंबीर चालत असेल ना तरी तुम्ही कोथिंबीर टाका. चवीनुसार मीठ टाकूयात आणि एक मी शिजलेला बटाटा घेतलेला आहे, तो मॅश करून ह्याच्यामध्ये टाकायचा आहे. बटाटा फक्त बाइंडिंगसाठी आहे. आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. तर मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याचे छोटे छोटे असे वडे पाडून घेऊयात एकसारखे. जास्त पातळही नाही बनवायचे आणि जास्त जाडेही वडे बनवायचे नाहीत, मिडियम आकाराचे बनवून घेऊयात. मी सर्व वडे बनवून घेतलेले आहेत. आता श्रावण चालू होत आहे आणि सगळ्या बायकांचे उपवास तर असतातच, तर तीच ती साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा आला असेल ना तर ह्या पद्धतीत वडे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. पॅनमध्ये मी दोन पळ्या तेल घेतलेलं आहे. दोन पळ्या म्हणजे जी किटलीत पळी असते ती. तर याच्यामध्ये सर्व वडे सोडून घेऊयात. वडे तसे नाजूक असतात आणि चवीला सुद्धा. तर तुम्ही ह्या श्रावण महिन्यात हे वडे ट्राय करून बघण्यासाठी काहीच हरकत नाही आहे. तर बघा तुम्ही किती छान वडे झालेले आहेत आणि एकही फुटलेला नाही आहे. शेंगदाण्याचा हा नवीन प्रकार उपवासासाठी चालणारे वडे तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा आणि कमेंट करून मला एकदा नक्कीच सांगा की वड्याची चव कशी आहे, वडे कसे झालेले आहेत. तुम्ही हे वडे असे सुद्धा खाऊ शकता, तुम्हाला हवं तर तुम्ही चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. Thank you.